बातमी बुलढाण्यातून आहे. बुलढाण्यामध्ये सोलर प्लांट घोटाळा उघड झालेला आहे. प्लांट उभा करण्यासाठी कंपनीला बनावट कागदपत्र NOC जाहीर करण्यात आली. तसंच काँग्रेसचे नगराध्यक्षांसह कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा या प्रकरणी दाखल करण्यात आलेला आहे. विद्युत पुरवठा आणि विक्रीसाठी कमर्शियल सोलार प्लांट उभारण्यासाठी मातोळा नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांची बोगस स्वाक्षरी आणि शिक्के तयार करून संगनमतानं बनावट OC NOC या सगळ्यासाठी तयार करण्यात आली आणि या प्रकरणी बोरखेडी पोलीस ठाण्यामध्ये 5 आरोपींच्या विरोधात नगरपंचायतीची फसवणूक आणि बनावट कागदपत्र सादर केल्या प्रकरणात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
पण ज्या बेसवर SDO साहेबांनी परवानगी दिली ती ना हरकत प्रमाणपत्रच बनावट असल्यामुळे SDO Shinde साहेबांनी दिलेली परवानगी सुद्धा या ठिकाणी बेकायदेशीर ठरत आहे. याकडे जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे आणि संबंधित आरोपीवर नियमानुसार कारवाई करी आणि नियमानुसार फिर्यादीची नोंद त्यामध्ये घ्यावी ही विनंती या निमित्तानं करतो. अन्यथा आझाद हिंदला पुन्हा या अनुषंगाने आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल याची नोंद घ्यावी.
माधुरी पुरुषोत्तम देशमुख, नगराध्यक्षा नगरपंचायत मोताळा व सुनील ओंकार मिरकुटे, आवक जावक लिपिक नगरपंचायत मोताळा यांच्या विरुद्ध सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ना हरकत प्रमाणपत्र हे बनावटीकरण करून आणि CO साहेबांची सही ही बनावटी करून सदरचे ना हरकत प्रमाणपत्र अमोल देशमुख आणि इतर साथीदारांनी संगनमत करून तयार करून सदर O2 कंपनीला दिले. त्यामुळे नगरपंचायत कार्यालय यांचे अंदाजे 10 लक्ष रुपयाचे फसवणूक झाल्याची आमच्याकडे तक्रार आहे.